तुमच्या मुलाचं ऍडमिशन वगैरे झालं इकडे?
माझं इथंच ऍडमिशन आहे मुलाचं दहावीला.
कसं केलं दादांनी मदत काय?
खूप मोठी पोकळी निर्माण केली दादांनी. विकास जो ज्या पद्धतीने केला आणि ज्या पद्धतीने विकास होत होता त्याच्यामध्ये खूप मोठी दरी पडली. अचानक दादांच्या ह्या जाण्याने खूप मोठं नुकसान झालेलं आहे बारामतीकरांचं आणि ते कधीही न भरून येणार आहे.
आता बारामतीचा विकास थांबला का होईल पुढे चांगला?
आता ताई वहिनी करतील, सुनेत्रा वहिनी करतील ना विकास. हम्म.
अब पूना का बस स्टॉप देख लो, स्वारगेट देख लो, ऐसा है क्या?
हां.
मुंबई का देख लो, है क्या? किधर नहीं है।
विद्याप्रतिष्ठानच्या प्रांगणामध्ये आज दुपारी बारा वाजता अजित पवारांना अंतिम संस्कार करण्यात आले. हेच विद्याप्रतिष्ठानचं मैदान लाखोंच्या संख्येने चाहत्यांनी भरून गेलं होतं. त्यावेळेस राज्याचे गृहमंत्री अमित शहा, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह अनेक दिग्गज नेते यावेळेस उपस्थित होते. सायंकाळची वेळ आहे. अजित पवारांना भेटण्यासाठी, त्यांचं दर्शन घेण्यासाठी अजूनही बारामतीकर जे आहेत किंवा त्यांचे चाहते आहेत, त्यांचे प्रेमी आहेत, ते सर्वजण गर्दी करतायत. अजित पवार हयात नाही आहेत हे त्यांना पचवणं अवघड जात आहे. उपस्थितांमध्ये देखील आम्ही त्यांच्याशी संवाद साधला. त्यावेळेस अजित पवारांच्या त्यांनी काही आम्हाला आठवणी सांगितल्या.
शिक्षणासाठी येते तो.
तुमच्या मुलाचं ऍडमिशन वगैरे झालं इकडे?
माझं इथंच ऍडमिशन आहे मुलाचं दहावीला.
कसं केलं दादांनी मदत काय?
काय गरजच लागत नव्हती मदतीची, सिस्टीमच अशी लावून ठेवली सगळी.
युरोपच्या धर्तीवरती दादांनी बारामतीचा जो काही विकास केलेला होता त्या विकासाला आज जो काही ब्रेक लागलाय त्याच्यामुळे अनेक बारामतीकर थांबलेले आहेत. आणि सर्वाधिक सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्राला हा खूप मोठा धक्का बसलेला आहे. पूर्ण महाराष्ट्रच दादामय होता, पण जो पश्चिम महाराष्ट्राला ह्याचा काही धो धक्का बसलेला आहे त्या धक्क्यातून महाराष्ट्र कधीही सावरणार नाही. आणि कितीही किती जरी किती जरी ताकदीचा नेता आला तरी त्या नेत्यामध्ये ही धमक नाहीये की तो दादांनी ज्याप्रमाणे विकास केला तो विकास करून दाखवावा. जी प्रशासनावरती दादांची जी पकड होती ती पकड कोणत्याही इतर नेत्यामध्ये बारामतीमधून येणार नाही. खूप मोठी पोकळी निर्माण केली दादांनी. विकास जो ज्या पद्धतीने केला आणि ज्या पद्धतीने विकास होत होता त्याच्यामध्ये खूप मोठी दरी पडली. अचानक दादांच्या ह्या जाण्याने खूप मोठं नुकसान झालेलं आहे बारामतीकरांचं आणि ते कधीही न भरून येणार आहे.
नाही, अतिशय वाईट घटना घडली ही. महाराष्ट्राच्या इतिहासात म्हणजे दादांसारखं व्यक्तिमत्व घडलं नाही आणि घडणार सुद्धा नाही.
तुमचा तर आबा मकरंद आबा मंत्री आहेत इकडे पुनर्वसन राष्ट्रवादी.
आबा हो मंत्री आहेत, पुनर्वसन मंत्री
कधी भेटलाय की नाही दादांना, अजित दादांना?
दादांना वाईट एकदा असं भेटलो म्हणजे लांबून भेटलो असं आबांबरोबर असताना.
होय. आज इकडे दर्शन घेण्यासाठी नाही, काही दर्शन घेण्यासाठी आलात का?
हो, दर्शन.
हो, दर्शन घेण्यासाठी आलो.
कुठून आले तुम्ही?
इथून ग्रीन पार्कला राहतो बारामती.
बारामती. ताई तुम्ही?
अ, रुईमधून.
रुईमधून.
हो.
हम्म.
काय आज
खूपच वाईट झालं असं. म्हणजे
लोक म्हणत होते काय दादानी बारामती केली, काय विकास झाला.
खरंच के खूप केलाय विकास दादानी आणि सगळ्यांचे हेच होते ना दादा, म्हणजे मदत करणारेच होते ना सगळ्यांना.
आता बारामतीचा विकास थांबला का होईल पुढे चांगला?
आता ताई वहिनी करतील, सुनेत्रा वहिनी करतील ना विकास. हम्म.
बारामतीचा विकास खूप लोक म्हणत होते काय विकास केला, चर्चा होती, खरंच दादानी बारामती केली.
खूपच खरंच खूपच केलाय.
हो, खूपच केलंय.
आता हे तालुका म्हणून वाटते का किती, म्हणजे भरपूर केला ना.
हम्म, जिल्ह्यासारखं ठिकाण झालंय.
हा, तेच.
दादा गेले ते सुन्न सुन्न असं वातावरण सगळं थांबल्यासारखं वाटतंय.
म्हणजे करमतच नाही कालपासून असं.
सगळीकडे टीव्हीवर सगळीकडं
सगळे ते तेच ब- आम्ही पण तेच बघतोय.
सगळे आले होते तुम्ही दर्शनाला इकडं?
नाही नाही, एवढ्या ह्याच्यामध्ये टीव्हीच
आम्ही टी व्हीवरतीच पाहिलं,
हम्म.
मध्ये पाहिलं आम्ही.
कारण एवढ्या गर्दीत कसं आम्हाला नाही आलो आम्ही. दर्शन होईल नाही होईल म्हणून नाही आलो.
पण आज अखेरचं दर्शन घ्यावं लागतं असं वाटलं होतं कधी?
नाही, सकाळ सकाळपर्यंत काही वाटलं नव्हतं असं म्हणजे होईल म्हणून. असं झालं, असं थोडं हात पायाला मार लागला असं काही काही वाटलं ना.
टीव्हीला बघितलं खूप गर्दी होती ना.
हो, ते एकदम लाखोनी लोक होते पूर्ण. जवळजवळ आता एकतीस वर्ष झाले आम्ही बारामतीला आहे.
हम्म.
सगळं खूपच केली.
डेव्हलपमेंट केली चांगली.
नाहीतर पहिले नवीन चौऱ्याण्णव साली यायचं तर आठ साडेआठला एम I D C मध्ये तुम्ही येऊ शकत नव्हता, इतकी भीती वाटायची. काहीच नव्हतं तेव्हा, दोन तीन फक्त कम कॉलनी होत्या. आता बा म्हणजे इथं जागा नाही.
आता रुई आहे, जळोची आहे, एम I D C आहे, पेन्सिल चौक आहे, सगळं डेव्हलप केलंय.
सगळं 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 आहे. डेव्हलप केलं तेच ना.
पता है यहाँ के विधायक है जो उनके उधर तो उधर गए तो.
हाँ, पता है ना, पता है। बहुत दुख हुआ कि इन्होंने बारामती को बहुत आगे लेके गए।
हम्म.
मतलब महाराष्ट्र में ऐसी कोई सिटी नहीं है। महाराष्ट्र में बोले तो मैं बेंगलुरु भी गया हूँ, राजस्थान में मैं मारवाड़ी हूँ, तो हम लोग बिजनेसमैन हैं, आप बताइए।
हाँ. हम्म.
तो हम लोगों ने देखा है कि हर कंट्री में जाके, मतलब शहर में जाके, कोई ऐसा शहर नहीं है जैसा बारामती है।
हम्म. हम्म. आप कितने साल से बारामती में हैं?
मतलब दस साल हो गए,
दस साल हो गए। तो बहुत डेवलपमेंट हुआ है।
बहुत बहुत ऐसे धूल भी नहीं है रोड पे कि जाके देख लो, कचरा है कुछ है, कायदे कानून अलग है।
तो वापस वैसा क्लीन रहेगा सिटी?
अभी कोई नायक नहीं है ऐसा अभी, जैसे ये नायक थे वैसे कोई नायक नहीं है।
तो जिम्मेदारी किसको लेनी है? हमको ही ले, लेनी पड़ेगी।
हमें लेनी पड़ी, शहर को अपने को साफ रखना पड़ेगा।
पूरा गली शहर सुनसान पड़ा है।
सुनसान पड़ा है, दुख है सब।
कभी मिले उनसे?
नहीं देखा है, इतने नज़दीक से देखा है, देखा है, नज़दीक से देखा है।
हाँ, बस उतनी याद है।
आज मैं पैसे चौक पे रहता हूँ, सिटी चौक पे रहता हूँ, वहाँ पे रहता हूँ मैं, तो आते थे वहाँ पे भी।
हाँ, सिटी पे। हाँ, ये बोल रहे कि ऐसा सिटी नहीं है इस देश में, इतना अच्छा सिटी बनाया उन्होंने दादा ने।
नहीं, इतना अच्छा हमारे उधर राजस्थान में देखते हैं, जैसे कि अभी ये तहसील है बारामती, तो जैसे कि हमारे उधर बाड़मेर जैसलमेर जिला है, तो उधर भी इतना फैसिलिटी वगैरह, ऐसा बस स्टैंड वगैरह, रेलवे स्टेशन, साफ सफाई, पढ़ाई के बारे में किधर भी नहीं है
हाँ. हम्म.
बेंगलोर भी गए, बेंगलोर में भी नहीं है इतना,
इतने।
बेंगलुरु भी नहीं है।
बेंगलोर भी नहीं है इतना।
अब पुणे का बस स्टॉप देख लो, स्वारगेट देख लो, ऐसा है क्या?
हाँ.
मुंबई का देख लो, है क्या? किधर नहीं है
एकदम क्लीन, साफ सुथरा.
ऐसा बस स्टॉप, किधर है ही नहीं।
गरीब लोकांना सुद्धा मदत केली सगळं ना.
बघा ना, आज किती ल- महाराष्ट्रातून, राज्यभरातून, देशभरातून लोक आले हो.
हो ना, हा ना, फार गरिबांचं फार म- मदत केली गरिबांना.
तुम्हाला काय म्हणायचं की नाही? भेटले की तुम्हाला?
आमच्या तिथे भेटत होते.
आम्ही.